यापुढील कार्यक्रम जसा नियोजित आहे तसा कवी संमेलनाचा होईल. यानंतर कवी संमेलन झाल्यानंतर 2 डान्स होईल, त्यानंतर वाद्यवृंदाचा कार्यक्रम म्हणजे प्रबोधनात्मक भीमबुद्ध गीतांचा कार्यक्रम होईल. त्यामुळे सगळ्यांना विनंती करतो की कोणीही आपली जागा सोडू नये. प्रथमतः ओळख करून देतो तुमची.
कोण आहे, कोण आहे, कोण मारतंय मला?
स्थानिक कवी, ज्येष्ठ कवी, ज्यांनी
कोण मारतंय मला?
बऱ्याचशा कविता लिहून महाराष्ट्राचं प्रबोधन केलेलं आहे, आंबेडकरी विचार जनमानसात पोहोचवले आहेत, असे आपल्यासमोर सगळ्यात ज्येष्ठ कवी के पुरुषोत्तम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची कविता सादर करावी.
जय भीम. माझ्या कवितेचं नाव आहे बापाचं काय जातं. कांदा भाकर खाऊन वाढलेलं पोट आज तू पोळी खातंय. कांदा भाकर खाऊन वाढलेलं पोर आज तू पोळी खातंय. मऊ गालीच्या वरती झोपताना भाकऱ्या वाटच्याची आठवण ठेवतंय. समजा नाही ठेवली आठवण तर त्यात काय आपल्या बापाचं जातंय, त्यात काय आपल्या बापाचं जातंय, त्यात काय आपल्या बापाचं जातंय. तसं साळसूद आहे पोरग, तसं साळसूद आहे पोरग, कधीतरी कापड खराब करतंय म्हणून का पोराला आपटायचंय? समजा आपटलं तर त्यात काय आपल्या बापाचं जातंय, त्यात काय आपल्या बापाचं जातंय, त्यात काय आपल्या बापाचं जातंय. आपली सुधारलेली पिढी आहे, परदेशात जात आहेत, परदेशातून येत आहेत. सुधारलेल्या पिढीसाठी साता समुद्रा पड्याल जाऊन आलेलं पोरग बोलत नाही लबाड. साता समुद्रा पड्याल जाऊन आलेलं पोरग बोलत नाही लबाड. काळ्या मातीचीही आठवण ठेवतंय, गाव कुसाच्या बाहेरच्या वस्तीचीही आठवण ठेवतंय. समजा नाही ठेवली आठवण तर त्यात काय आपल्या बापाचं जाते, त्यात काय आपल्या बापाचं जाते, त्यात काय आपल्या बापाचं जाते. शेवटचा अंतरा सुद्धा प्रीतीसाठी आहे. जाऊ द्या पोराला आभाळात, आणू द्या तारे खाली, दिले तुम्हा आम्हाला तर घ्या, नाही दिले तर त्यात काय आपल्या बापाचं जाते, त्यात काय आपल्या बापाचं जाते, त्यात काय आपल्या बापाचं जाते, त्यात काय आपल्या बापाचं जाते. जय भीम, जय संविधान.
टाळ्या थांबता कामा नये, कारण ज्येष्ठ कवी यांनी सादर केलेली कविता खरंच अतिउत्तम आहे.